आमदार आशुतोष काळे यांनी पाच नंबर साठवण तलाव पूर्णत्वाकडे नेऊन ऐतिहासिक काम करून त्याचे जलपूजन मोठ्या धूमधडाक्यात केले. त्या जलपूजनाच्या दोन दिवसांनंतरच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांची बैठक घेऊन प्रत्यक्षात पाणी नागरिकांना कधी मिळणार यावर चर्चा केली असता नगरपालिकेचे मुख्याधिकारी सुहास जगताप यांनी रविवारी बावीस सप्टेंबरपासून शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा करणार असल्याचे सांगितले आहे. सर्व नागरिकांनी जुन्या पाईपलाईनहून नवीन योजनेच्या पाईपलाईनवर नळ जोडणी करण्याचे आवाहन यावेळी मुख्याधिकारी यांनी केले आहे. त्याचप्रमाणे नवीन जोडलेल्या नळाला तोट्या बसवून घेण्याची सूचना देखील मुख्याधिकारी यांनी केली आहे. सुरुवातीला तोट्या बसवून घेण्यासाठी व पाणी वाया न जाण्यासाठी नगरपालिकेकडून प्रबोधन करण्यात येणार. यावेळी आमदार काळे म्हणाले की पाच नंबर साठवण तलाव पूर्ण करून या पाण्याचेही वितरण रविवारपासून होत आहे. यानंतर एक ते चार या जुन्या साठवण तलावाचेही नूतनीकरण लवकरच करणार असून त्याद्वारे शहराला नऊशे साठ एम एल डी पाणीसाठा उपलब्ध होणार आहे. तो झाल्यानंतर शहराला दररोज पाणीपुरवठा होणार असल्याची ग्वाही यावेळी आमदार काळे यांनी दिली.
आपल्या सर्वांना बोलण्याचं बोलवण्याचं नियोजन हे होतं. नुकतंच पाच नंबर तलावाचं आपण जलपूजन रविवारी केलेलं आहे. त्या दिवशी काही सुप्रीम कोर्टाचे जज आले असल्या कारणाने त्यावेळेस सी ओ साहेब काही उपस्थित नव्हते, त्यांना प्रोटोकॉलची ड्युटी लागली होती. आता आज विसर्जनाच्या दिवशी त्यांनी चर्चा करून आपण त्यांच्याशी काय काय कामं आता पाच नंबर तलावामधून वितरण करण्यासाठी राहिलेले याची माहिती घेतली. त्याच्यामध्ये प्रामुख्याने असं जाणवलं का आपले बरेचसे कनेक्शन अजून जुन्या लाईनवर आहे. तर मी आता सी ओ साहेबांना आताच मध्ये विनंती केली का आपणच नगरपालिकेच्या माध्यमातून ते कनेक्शन शिफ्ट करण्याचं काम चालू करावं, जेणेकरून आता जे काही वितरण करायला अडचण येते ती कुठेही राहणार नाही. ते जे काही कनेक्शन्स असतील ते पूर्ण करून आपल्याला रोज कसं पाणी देता येईल असा प्रयत्न करावा. पण काय अजून अडचणी असतील त्या सगळ्या सोडून सी ओ साहेब आपल्याला त्या ठिकाणी सविस्तर सांगतील का कशा पद्धतीने त्यांचे नियोजन करून ते आपल्याला पाणी देणार आहे. अनेक त्याच्यामधले संभ्रम असतील ते निश्चितपणे त्याच्यातून दूर होतील. सर्वांना एवढंच सांगायचं आहे का आपण पाच नंबर तलाव पूर्ण केलेला आहे, तशाच पद्धतीने आपल्याला एक ते चारही पूर्ण करायचे, जेणेकरून आपला साठा जो काही आपल्याला अपेक्षित आहे तो नऊशे साठ एम एल डी पूर्ण होऊ शकेल आणि म्हणून त्याही कामांना याच्यानंतर आपण गती देणार आहोत. पण तूर्त तरी जे काही शहरामधले टाक्यांचा विषय असेल, डिस्ट्रीब्युशन लाईन असेल, हे कामं जे थोडेफार अपूर्ण राहिले असतील ते लवकरात लवकर पूर्ण करून शहरवासियांना त्या ठिकाणी नियमित पाणी देण्याचं काम करावं एवढी विनंती केलेली.
नगर परिषदेच्या सुवर्णजयंती नगरोत्थान महाअभियानांतर्गत या ठिकाणी शहराची जी वाट पाणीपुरवठा योजना आहे, या योजनेमध्ये साठवण तलाव क्रमांक पाचचं काम या ठिकाणी पूर्ण झालेलं आहे. त्याच्यामध्ये पाणी भरून आपण जलपूजनसुद्धा केलेलं आहे. या ठिकाणी शहराला जे पाणी पुरवठा आहे त्याचा आपण जी वारंवारिता आहे शहराला पाणी पुरवठा करण्याची ती वाढवणार आहोत. साधारणतः आपल्याकडं पाणी पुरवठा योजनेचा जर विचार केला, जी काही छोटी छोटी कामं बाकी आहेत त्याच्यामध्ये प्रामुख्याने लोकांचं नवीन कनेक्शन जे शिफ्टिंग आहे ते शिफ्टिंग करण्याचं काम प्राधान्याने आपण पूर्ण करणार आहोत. आणि आत्ता सध्याला ज्या अस्तित्वातील लाईन आहेत त्या अस्तित्वातील लाईनवरून आपण शहराला तीन दिवसाआड पाणी पुरवठा करणार आहोत. खरं तर आपण दैनंदिन पाणी पुरवठासुद्धा करू शकतो, परंतु सर्व लोकांनी, सर्व नागरिकांनी आपलं जे नळ कनेक्शन आहे ते जुन्या लाईनवरून नवीन लाईनवर जर शिफ्ट केलं तर या ठिकाणी लवकरात लवकर आपल्याला शहराला दैनंदिन पाणी पुरवठा करता येईल. आणि या ठिकाणी लोक नागरिकांनी सहकार्य करून लवकरात लवकर ते कनेक्शन नवीन लाईनवरती शिफ्ट करायचं आहे. त्याचबरोबर आपली काही जी छोटी छोटी कामं बाकी आहेत नवीन लाईन नवीन योजनेमधील ती कामं आपण लवकरात लवकर पूर्ण करून शहराचा दैनंदिन पाणी पुरवठा सुरळीत करण्याचा प्रयत्न करू.
ते आपणच करायचे लाईन कनेक्शन शिफ्टिंग आपण.
सांगतो ना.
नवीन लाईनवर शिफ्टिंगचे जे काम आहे, आपण नगरपालिका कधी हाती घेणार?
ठीक. नवीन लाईनवरचं जे कनेक्शन शिफ्टिंग आहे, ज्या ज्या ठिकाणी लाईन झालेल्या आहेत त्या त्या ठिकाणी नागरिकांनी एकशे साठ रुपये भरून कनेक्शन शिफ्टिंग करणं अपेक्षित आहे. परंतु काही नागरिक येत नसल्याकारणानं नगरपालिकेने असा निर्णय घेतलेला आहे की एकशे साठ रुपये नगरपालिका त्यांच्या खात्यावरती या ठिकाणी बिलामध्ये ॲड करून आपण स्वतःहून नगरपालिका सर्व नागरिकांचे कनेक्शन शिफ्ट करणार आहे आणि त्यामुळं त्या कामाला निश्चितपणानं गती येईल आणि काम लवकरात लवकर पूर्ण होण्यास मदत होईल. नागरिकांनी या ठिकाणी पाण्याची तीन दिवसाआड आपण पाणी पुरवठा करणार आहे, तर या ठिकाणी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला कॉक बसवून घेणं, तोटी बसवून घेणं अत्यंत आवश्यक आहे, जेणेकरून पाण्याचा अपव्यय होणार नाही आणि सर्व नागरिकांना व्यवस्थितरित्या पाणीपुरवठा होईल. यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या नळाला तोटी बसवण्याची दक्षता घेण्यात यावी. आणि या ठिकाणी आमचे जे वालमन आहेत हे वालमनसुद्धा या ठिकाणी प्रत्येक घरोघरी फिरून खात्री करतील की नागरिकांनी तोटी बसवलेली आहे किंवा कसं, आणि जर तसं केलं नाही तर आपण त्यांचं प्रबोधन करू पहिल्यांदा आणि त्यानंतर मग या ठिकाणी जे बसवलं नाही त्या नागरिकांवरती एकदा काय करायचं त्याचा निर्णय नगरपालिका नंतर घेईल.